नीटसह अन्य परीक्षांमधील घोटाळ्याप्रकरणी कडक कारवाई करण्यात यावी, अन्यथा आंदोलनाचा मार्ग पत्करावा लागेल, असा इशारा DYFIच्या वतीनं देण्यात आला आहे.
भारताचा लोकशाहीवादी युवा महासंघ अर्थात DYFIच्या वतीनं जिल्हा प्रशासनास निवेदन सादर करण्यात आलं. नीट परीक्षेत झालेल्या गैरव्यवहाराची सर्वोच्च न्यायालयाच्या देखरेखीखाली निष्पक्ष आणि पारदर्शकपणे चौकशी करण्यात यावी आणि दोषींवर कडक कारवाई करण्यात यावी. नीटसह UGC NET, CSIR NET, NEET PG या परीक्षांमध्ये चाललेल्या गोंधळाची आणि गैरव्यवहाराची चौकशी करण्यात यावी. या सर्व परीक्षांमध्ये होत असलेल्या गैरप्रकाराला जबाबदार असलेल्या NTA या संस्थेला तात्काळ बरखास्त करण्यात यावं. या राष्ट्रीय परीक्षांमधील सातत्यानं होत असलेल्या गैरव्यवहाराची नैतिक जबाबदारी स्वीकारून केंद्रीय शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान यांनी तात्काळ राजीनामा द्यावा, अशी मागणी या निवेदनाद्वारे करण्यात आली. संबंधित दोषींवर कडक कारवाई करावी, अन्यथा आंदोलनाचं स्वरूप व्यापक आणि उग्र होईल, असा इशारा देखील देण्यात आला.
धिक्कार असो, धिक्कार असो. तरुणांना मारहाण करणाऱ्या पोलिसांचा धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो. विद्यार्थ्यांवर हल्ला करणाऱ्या पोलिसांचा धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो. अरे सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है. अरे सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है. केंद्रीय मंत्री शिक्षा मंत्री मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. धर्मेंद्र प्रधान मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. धर्मेंद्र प्रधान मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. आम्ही प्रशासनाला सांगितलेलं आहे, सबंध देशभर नेटमध्ये जो गोंधळ झाला, NTA सारख्या संस्थेने पेपर फोडण्याचं काम केलं, त्या सगळ्या अधिकाऱ्यांवरती, त्या सगळ्या संस्थेच्या लोकांवरती कारवाई झाली पाहिजे आणि केंद्रीय शिक्षा मंत्री धर्मेंद्र प्रधान यांनी राजीनामा दिला पाहिजे, ही आमची प्रमुख मागणी आहे.
यावेळी जिल्हाध्यक्ष विक्रम कलबुर्गी, जिल्हा सचिव ॲडव्होकेट अनिल वासम यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.